नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत संक्रांत स्पेशल बिना पाकाच्या मऊ खुसखुशीत तिळाच्या वड्या. तर ही तिळाच्या वड्या बनवायला खूप सोप्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक वाटी तीळ घालून घेत आहे. हे तीळ मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिट छान असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण नाहीत भाजायचे. हलकेसे तीळ उडायला लागले की गॅस बंद करून घ्यायचा आहे, जास्त भाजायचे नाहीत तीळ. हे बघा, इथे छान असे तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे तीळ काढून घेऊया. तर याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण छान असे खरपूस असे भाजून घेऊया. शेंगदाणे पण मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. हे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं मी शेंगदाणे भाजून याच्यावरची साल काढून घेतलेली, जितकी निघन तितकीच घेतलेली आहे साल काढून. तर हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले, ते जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, जास्त पण बारीक नाहीत केलेले शेंगदाणे. तर इथं मी तीळ पण मिक्सरला फिरवून घेतलेले आहे, तीळ पण जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत. हे आता सर्व छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा सुंठ पावडर घालून घेत आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर. हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, सुंठ पावडर आणि विलायची पावडर मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता या गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेत आहे. आता यामध्ये मी दोन वाटी गूळ घालून घेत आहे. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले होते, तर यासाठी मी दोन वाटी गूळ घालून घेत आहे. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी दोन चमचे पाणी घालून घेत आहे. तर हे सर्व गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ छान असा मिक्स करून झालेला आहे. गूळ आता सर्व छान असा विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, गूळ छान असा विरघळलेला आहे. गूळ विरघळल्याच्या नंतर फक्त दोन मिनिट मीडियम गॅसवर हे गूळ शिजवून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ शिजवून घ्याल तर गूळ कडक होईल, त्यासाठी फक्त दोन मिनिटच गूळ शिजवायचा आहे, जास्त शिजवून घ्यायचा नाही. तर यामध्ये मी वाटून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे घालून घेत आहे.
हे मिश्रण मंद गॅसवर एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण फक्त थोडंसं घट्ट होईपर्यंत गॅसवर ठेवून घ्यायचं आहे, जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. हे बघा, हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं मी एक परात घेतलेली आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊया. हे बघा, इथं मी मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने पसरून घेऊया. इथं मी एक वाटी घेतलेली आहे, वाटीला तूप लावून घेतलेलं आहे. आता वाटीच्या साहाय्याने मी हे सर्व मिश्रण छान असं पसरून घेणार आहे. हे बघा, इथं मी सर्व मिश्रण छान असं पसरून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाच ते दहा मिनिट मिश्रण सेट होण्यासाठी असंच ठेवून देऊया आणि नंतर मग सुरीने कट करून घेऊया. तुम्ही हवे त्या आकारामध्ये वड्या कट करून घेऊ शकता. इथं मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेत आहे. इथं मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आणखीन थोड्या वेळ असंच ठेवून देऊया, कारण की मिश्रण ओलसर असल्यामुळे वड्या व्यवस्थित निघणार नाहीत. साधारण आपण अर्ध्या तासानंतर वड्या काढून घेऊया. साधारण मी वीस ते प पंचवीस मिनिटानंतर ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मऊ खुसखुशीत अशा आपल्या तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने तिळाच्या वड्या नक्की करून पहा, खूप छान होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.